ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
इंदूरचं नवदंपत्य राजा रघुवंशी आणि सोनम विवाहानंतर हनीमूनसाठी मेघालयची राजधानी शिलाँग इथं गेले होते. दोघांनी डोळ्यात सुंदर आयुष्याची स्वप्न रंगवली होती, पण एका भयानक घटनेने सगळं उद्ध्वस्त झालं. 11 मे 2025 रोजी राजा रघुवंशीचं सोनमसोबत लग्न झालं. 20 मे रोजी दोघे शिलाँग इथं पोहोचले. 23 मे रोजी दुपारी 1:30 वाजता दोघं बेपत्ता झाले. 11 दिवसांच्या शोध मोहिमेनंतर 2 जून रोजी राजा रघुवंशीचा मृतदेह मिळाला. सोहराच्या वैसोडॉंग तलावाजवळ एक खोल दरीत हा मृतदेह सापडला. पत्नी सोनम गायब आहे, तिचा शोध लागलेला नाही. तिचं अपहरण झाल्याची भीती आता कुटुंबाला वाटत आहे. पण प्रश्न हा आहे की राजासोबत नेमकं झालं तरी काय आणि सोनम कुठे आहे? राजाचा मोठा भाऊ सचिन रघुवंशी या घटनेबद्दल बोलताना म्हणाले की माझा भाऊ मारला गेलाय. या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे. आम्हाला आमची सून सोनमला काहीही करून शोधून काढायचं आहे. नातेवाईकांनी सांगितलं की बेपत्ता होण्याच्या काही काळ आधी राजा आपल्या आईसोबत बोलला होता. सोनम सुद्धा सासूसोबत बोललेली. आईने जेव्हा राजाला विचारलं की तू जेवलास का, त्यावेळी आता केळ खातोय असं राजाने उत्तर दिलं. दोघांमध्ये डोंगरावर जाण्यासंबंधी बोलणं झालं. आई मुलामधील हा फोन शेवटचा ठरला. राजा वय वर्ष 29 आणि सोनम वय वर्ष 27. 11 मे रोजी इंदूरमध्ये लग्न झालं. कुटुंब या लग्नामुळे खुश होते. गोव्याऐवजी राजा आणि सोनमने नॉर्थ ईस्टचं सौंदर्य पाहण्यासाठी शिलाँगला जाण्याचा प्लॅन केला. 2 महिन्याआधी तिकीट बुक केलं. 20 मे रोजी दोघांनी आसामला कामाख्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर शिलाँगला पोहोचले. 22 मे रोजी भाड्याच्या स्कूटीवरून मावलखियात गावात गेले. तिथल्या नेंग्रियाट गावातील फेमस लिव्हिंग रूट ब्रिज पाहण्यासाठी 3000 पायऱ्या उतरून गेले. रात्री एका हॉटेलमध्ये थांबले. 23 मेच्या सकाळी तिथून निघाले. त्यानंतर काही तासाने बेपत्ता झाले. 24 मे रोजी त्यांची स्कूटी शिलाँग सोहरा मार्गावर एका कॅफेजवळ उभी असलेली दिसली. राजाचा मृतदेह सापडला तिथून ही जागा 25 किलोमीटरवर आहे. जीपीएस ट्रॅकरवरून समजलं की 23 मे रोजी स्कूटी AD view point Mawkka इथं काही वेळासाठी थांबली होती. 11 दिवसांनी 2 जून रोजी ड्रोनच्या मदतीने राजाचा मृतदेह खोल दरीत सापडला. मृतदेह खराब झालेला, चेहरा ओळखता येत नव्हता. हातावर राजा नावाचा टॅटू आणि स्मार्टवॉचवरून मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. मृतदेहाजवळ रक्ताने माखलेलं धारदार शस्त्र, एका महिलेचा सफेद शर्ट, पेंटरा 40 गोळींची स्ट्रीप, तुटलेला मोबाईल आणि राजाचं स्मार्टवॉच होतं.